नमस्कार, कोकण संध्या बातमीपत्रात मी शीतल पाटील आहे आपल्यासोबत. कोकण संध्या म्हणजेच सत्य हेच जे तुमच्या समोर. कोकण संध्या घेऊन आले आपल्यासाठी ताज्या घडामोडी. जाणून घेऊया या क्षणाची महत्त्वपूर्ण बातमी.
शिवसेनेतर्फे पनवेल महापालिका शाळांसाठी sanitary pad vending machines Panvel model म्हणत एकनाथ शिंदे यांच्याकडून कौतुक, दहा लाखाची तत्काळ मदत जाहीर. लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ अशी ओळख निर्माण झालेले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांची ही ओळख पुढे घेऊन जाण्यासाठी पनवेलमध्ये महानगर प्रमुख तथा माजी नगरसेवक ॲडव्होकेट प्रथमेश चंद्रशेखर सोमन यांच्या नेतृत्वात सॅनिटरी पॅड वेंडिंग मशीन्स देण्यात आले. पनवेल शिवसेनेने महापालिकेच्या अकरा शाळांमधील गरीब आणि गरजू विद्यार्थिनींना त्यांच्या आरोग्यासाठी आवश्यक असणारे सॅनिटरी पॅड्सची वेंडिंग मशीन्स दान केली आहेत. पनवेल महापालिकेच्या अधिकारी स्वप्नाली चौधरी यांनी ही मशीन्स उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते काल त्यांच्या निवासस्थानी स्वीकारली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या उपक्रमाचं भरभरून कौतुक केलं. पनवेल शिवसेनेने हा नवीन पायंडा घालून दिला असून पनवेल मॉडेल हे संपूर्ण महाराष्ट्रात राबविण्यात येईल. सर्व महापालिकांमध्ये तसे आदेश देऊन अशी मशीन सर्व शाळांमध्ये बसवण्यात येतील. पनवेल शिवसेनेला हा उपक्रम इतर भागातही सुरू ठेवण्यासाठी तत्काळ दहा लाखांची वैयक्तिक मदतही एकनाथ शिंदे यांनी जाहीर केली. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी प्रथमेश सोमन यांच्यासह उपजिल्हा प्रमुख परेश पाटील, महानगर संघटक मनीष रानवाडे, उपमहानगर प्रमुख महेश सावंत यांनी संयुक्त प्रयत्न केले. यावेळी पनवेल शिवसेनेच्या संघटनात्मक बाबींवर देखील शिंदे यांच्यासोबत चर्चा झाली. याप्रसंगी एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी संपर्क प्रमुख राजेंद्र यादव, महिला संपर्क प्रमुख शिल्पाताई देशमुख, उपजिल्हा प्रमुख परेशभाई पाटील, महानगर प्रमुख प्रथमेश सोमण, महिला जिल्हा संघटिका रीनाताई पाटील, महिला तालुका प्रमुख मंदाताई जंगले, विधानसभा संघटिका यशोदा गायकवाड, धर्मवीर सेनेच्या प्रियंका गाडे, महानगर संघटक महेश राणावडे, उपतालुका प्रमुख सतीश पाटील, तळोजे विभाग प्रमुख प्रकाश म्हात्रे, उपमहानगर प्रमुख सतीश मोरे, महेश सावंत, पनवेल शहर प्रमुख प्रसाद सोनवणे, खारघर शहर संघटक इम्तियाज शेख, मायनॉरिटी सेलचे अराफत पटेल, शहर संघटक अभिजित साखरे, पनवेल शहर महिला संघटिका प्रीती खानविलकर, अर्चना जाधव, कळंबोली शहर संघटिका ज्योतिताई पाटील, उपशहर प्रमुख शैलेश जगनाडे, प्रसिद्धी प्रमुख तोफिक बागवान, विभाग प्रमुख किरण पवार, मंदार काणे यांच्यासह पनवेल शिवसेना महानगरमधील इतर पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
या बातमीसोबतच आम्ही आपली रजा घेतोय. पुन्हा भेटूया नव्या बातमीसह. तोपर्यंत आपण पाहत रहा कोकण संध्या टीव्ही न्यूज, सत्य हेच जे तुमच्या समोर. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या पेजला फॉलो करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बातमीला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.